तारीख 6 सप्टेंबर 2024. योगेश आर्या संध्याकाळी ऑफिसमधून सुटला आणि पणजीतील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये जाऊन त्यानं बिर्याणीवर ताव मारला. नंतर रूमवर गेला. तिथून दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास तो बाईकनं जुने गोवे मार्गे फोंड्याला निघाला. पण एका पुलाजवळ पोहोचल्यानंतर भलतंच घडलं. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा तो गुजरातच्या सुरत रेल्वे स्थानकावर पोहोचला होता. खेडच्या जंगलात बोलावणाऱ्या प्रेतात्म्यानं त्याला तिथं नेलं, अशी माहिती खुद्द योगेशनं व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. त्यामुळं या प्रकरणाचं गूढ उकलण्यासाठी खेड पोलिसांनी 2 मित्रांसह त्याला ताब्यात घेतले.
हॅलो गाईस, आता मी हे का करतो आहे, why am doing this, त्याचा रिझन मी तुम्हाला सांगतो आहे. Actually 6 September 2024 around 4:45 PM timepass केला ऑफिसमध्ये आणि अराउंड 5:30 मी ऑफिस क्लोज केला, निघालो रूमकडे. आईचा फोन आलेला, आईला मी ऑलरेडी सांगितलेलं की मी आज संध्याकाळी येणार नाही आहे, कारण माझे वर्कआउट्स होते, माझे वर्कआउट्स बाकी होता. फ्रायडे होता तो आणि फ्रायडेचे वर्कआउट्स होते माझे. आणि मी प्लॅन बनवून ठेवलेला की सकाळ सकाळ मी फोंडा एरिया आहे गोवाची, थोडा घाट एरिया आहे आणि चांगला अर्ली मॉर्निंग चांगला व्ह्यू मिळतो त्या घाटाने, त्याचे फोटोज मला पाहिजे होते. सो अर्ली मॉर्निंग ट्रॅव्हलिंग मला खूप लाईक आहे आणि मी करतो डेली. तो प्लॅन करून मी तसा प्लॅन करून तो घाटाचे फोटोज घेऊन नंतर घरी जाणार होतो. बट अराउंड हो 7, 7:30पर्यंत माझे वर्कआउट्स कंप्लीट झालेले. 6:30ला मी गेलेलो वर्कआउट करायला. 1 hour I completed my workout and after that workout मी एकटाच होतो रूमवर. वर्कआउट करून थोडा रेस्ट केला, फ्रेशअप झालो. माझा favourite sleeveless hoodie jacket घालून मी, शॉर्ट्स घालून मी पंजिम रेस्टॉरंटमध्ये गेलो बिर्याणी खायला. चांगली बिर्याणी भेटते तिकडे, बिर्याणी अँड मोर. तो तिकडे गेलो मी, I had dinner there आणि नंतर आलो मी रूमवर. अराउंड 9:30, 10लाच मी झोपलो. सेम त्या रात्री सेम कंडिशन, अराउंड 12, माहीत नाही मला टायमिंग, मिड नाईट मला ते ड्रीम्स व्हायला सुरू झाले परत.
That man with raincoat, man कोण ती जी व्यक्ती आहे रेनकोट आणि शूज घालून, बॅग घालून आणि एक प्लीज हेल्प मीचा बोर्ड घेऊन, ती व्यक्ती माझ्या मेमरीजमध्ये आली, सबकॉन्शियस माइंडमध्ये आली आणि मला जाग आली. जाग आली. माझ्या मोबाईलची चार्जिंग मला वाटतं होती 30-40% असेल. ते चेक केलं मी, मोबाईल ठेवला साईडला आणि तसाच पडून होतो मी. तसाच बराच टाईम पडून होतो. मग अराउंड 3 AM, 3 AM, हां, 3 AM to 4 AM त्या टाईमच्या दरम्यान, मला लक्षात नाही एक्झॅक्ट टाईम, त्या टाईमला मी डिसाईड केला की, डिसाईड केला म्हणजे प्लॅन ॲज पर प्लॅन गेलो या ओल्ड goa रोड थ्रू, म्हणजे जो हायवे आहे ओल्ड गोवाचा, त्या रोड थ्रू मी फोंडासाठी निघालो. आणि माझ्या लक्षात आहे, मी हेल्मेट वाटतं विसरलो. मग मी बाईक घेतली, एक बॅग, माझा बॅग घेतला जो नॉर्मल मी ट्रॅव्हलिंगला यूज करतो, माझी स्लीवलेस जॅकेट, हुडी आणि माझा मोबाईल. बॅगमध्ये वॉलेट होता, ATMs होते, माझे सगळे documents from Aadhaar card to PAN card to सगळे त्या बॅगमध्येच होते, एवढं मला लक्षात आहे. आणि त्यानंतर मी कोणत्या तरी ब्रिजकडे आलो आणि त्यानंतर मला टोटली I was blank. म्हणजे त्यानंतर माझ्यासोबत काय झालं ते मला माहीत नाही. त्यानंतर मीन्स टाईम माझ्या लक्षात नाही आहे तो एक्झॅक्ट टाईम, पण मी बाईकवरून गेलो, पोचलो त्या ब्रिजपर्यंतच माझ्या लक्षात आहे, त्याच्या पुढचं माझ्या लक्षात काहीच नाही आहे. आणि म्हणजे it's a really shocking की on the same day 7 September संध्याकाळी, is not संध्याकाळी, ॲट नाईट अराउंड 10:30 मी सुरतला होतो. I was in Surat, Surat, Gujarat. <laughs> Totally shocking. म्हणजे मी जेव्हा सुरतला माझं म्हणजे काय म्हणू आता मी त्याला, कॉन्शियस माइंडमध्ये आलो तेव्हा मी कम्प्लिटली शॉक होतो की मी शॉर्ट्समध्ये होतो. हाच शर्ट होता माझा ग्रे कलरचा. ॲक्च्युली हा मी घातलाच नव्हता, हा बॅगमध्ये होता. ही शर्ट, ग्रे कलरची शॉर्ट्स माझी.
घालून मी सुरतच्या रेल्वे स्टेशनवर, platform number 1. It was shocking. Around प्लॅटफॉर्मवर जो बेस केलेला असतो ना पिलरला, त्या पिलरच्या बेसलाच झोपलो आणि ते पण कॅमेरासमोर झोपलो मी, कारण पुढे काय होईल ते मला काय माहीत नाही, कारण जे झालं आहे ते it's like a mystery to me. आणि त्या रात्री मी बराच झोपलो आणि त्या रात्री पुन्हा ती व्यक्ती, जी रेनकोटवाली व्यक्ती मी तुम्हाला जो सांगतो आहे, ती व्यक्ती पुन्हा माझ्या ड्रीम्समध्ये आली आणि त्या दिवशी त्यांनी मला ती टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा हिंट दिला. आता तो हिंट का दिला मला माहीत नाही. सो त्यांनी जसं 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 ती टेक्स्टाईल इंडस्ट्री सांगितली, म्हणजे थोडे इमेजेस आलेत मला टेक्स्टाईल इंडस्ट्रीचे. सो ठीक आहे, मग मी नेक्स्ट डे घरी जायचं सोडून म्हटलं बघून येऊया काय आहे इकडं, जर येतं आहे डोक्यात तर काहीतरी असेल, असाच विचार करत मी त्या दिवशी म्हणजे नेक्स्ट डे मॉर्निंग अराउंड सकाळ सकाळ कितीला 8ला वगैरे, 8च्या अगोदर पहिले मी खाली बस स्टॉप आहे तिकडे गेलेलो. तिकडे
खेडच्या जंगलात मृत पावलेल्या एका व्यक्तीचा रेनकोट आणि काळे बूट घातलेला प्रेतात्मा 16 ऑगस्ट 2024 पासून स्वप्नात येऊ लागला. 6 सप्टेंबर रोजी तर प्रेतात्म्यानं गूढरित्या सुरतला नेलं. त्यामुळं मृतात्म्याचा पिच्छा सोडवण्यासाठी त्यानं खेडमधील ते ठिकाण शोधून काढण्याचा निर्धार केला. त्यानुसार तो खेड रेल्वे स्थानकावर पोहोचला. तिथंच तो एका ठिकाणी राहिला. त्यानंतर त्याला मृतात्म्यानं जंगलातील रस्ता दाखवला. तब्बल 6 दिवस जंगलात शोध घेतल्यानंतर योगेशनं पोलिसांची मदत घेतली, अशी माहितीही त्यानं पोस्ट केली. या संदर्भातील सर्व व्हिडिओ त्यानं सोशल मीडियावर व्हायरल केले. खेडच्या जंगलात गूढरित्या मृत्यू झालेल्या व्यक्तीनं सावंतवाडीतील तरुणाच्या स्वप्नात येऊन मदतीचा टाहो फोडल्यानंतर police 18 सप्टेंबर रोजी घटनास्थळी पोहोचले आणि तेही चक्रावून गेले. चौकशीसाठी पोलिसांनी स्वप्नदृष्टांत झालेल्या योगेशसह त्याच्या मित्रांना ताब्यात घेतले. या तिघांची चौकशी केल्यानंतर योगेश आर्यची मानसिक स्थिती बिघडली असल्याची माहिती खेडचे police निरीक्षक नितीन भोयर यांनी पत्रकारांना दिली. योगेश सावंतवाडीमधून एका कंटेनरमध्ये बसून आला होता. तो मानसिक स्वास्थ्य बिघडल्यासारखा 10 सप्टेंबरपासून खेड परिसरात फिरत होता. या काळात तो बस स्थानक, रेल्वे स्टेशन, महामार्ग, वेरळ भोस्ते घाट आणि घाटातील जंगलात फिरत राहिला.
जंगलात फिरताना त्याला एक मृतदेह दिसला आणि तो घाबरला. त्यानंतर त्याला झोप लागत नव्हती. मृतदेह डोळ्यासमोर दिसायचा म्हणून त्यानं व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट केले. नंतर खेड पोलिसांमध्ये येऊन त्याची माहिती दिली, असं police निरीक्षक भोयर यांनी म्हटलंय. रत्नागिरी जिल्ह्याचे police अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी 20 सप्टेंबरला घटनास्थळाची पाहणी केली आहे. दरम्यान योगेशबद्दल आमच्या टीमनं अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्याचं कुटुंब सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील आसगावमध्ये भाड्याच्या खोलीत राहत आहे. हे कुटुंब मूळचं उत्तर प्रदेशमधील आहे असं समजतं. त्याचे वडील रेड्डीतील एका खाण कंपनीत कामाला होते. आसगावमध्ये त्याला विशेष कोणीही ओळखत नसल्याचंही समोर आलंय. दरम्यान दिखता है योगी पर है ये भोगी, दिखता है ये करुणामय पर है ये दुर्गुण से भरा, बेवड़ा है अज्ञानी है पाप का पुजारी है, कथा नहीं है रावण या कंस की, कथा है ये गंगोदर दास के शिष्य आर्य की, असं कॅप्शन देऊन ध्यानाला बसलेला फोटो योगेशनं पोस्ट केला आहे. रावण हा माझा आवडता आहे असं त्यानं एका दुसऱ्या पोस्टमध्ये नमूद केलं आहे. त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केले आहेत. याशिवाय उर्फी जावेद आणि स्वतःचे मीम्सही बनवून त्यानं पोस्ट केलेत. एका पोस्टमध्ये Spanish, Germany, Italian, Arabic, Turkish, Kannada, Telugu, Ukrainian, Tamil, Malayalam, Chinese, Japanese आणि रशियन अशा अनेक भाषा बोलतानाचा व्हिडिओ त्यानं व्हायरल केला आहे. एकंदरीत त्याचं सोशल मीडिया अकाउंट पाहिल्यानंतर आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खेडच्या जंगलात गूढ मृत्यू पावलेल्या व्यक्तीचा आणि योगेशचा काही संबंध आहे का याचा तपास आता police करत आहेत. आता त्या प्रेतात्म्यानं योगेशला जंगलात मदतीसाठी बोलावलं की पोलिसांच्या जाळ्यात अडकवलं याची अपडेट आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.